देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. गणपती आगमन सोहळा 2024. आमच्या घरातील गणपती आणण्यासाठी आम्ही जात आहोत. आता आमच्या समोरील घरामध्ये गणपती तयार करत आहेत, तर इथूनच आम्ही गणपती घेतलेला आहे. तर तो आम्ही गणपती आज आणण्यासाठी हे माझा मुलगा, मोठा मुलगा आणि छोटा मुलगा हे आम्ही घेऊन म्हणजे गणपती आणायला चाललेलो आहे. समोरच्या घरामध्ये गणपती तयार करतात, ते कुंभाराचे असतात. तर कुठं लांब न जाता आपल्या आपल्या जवळच्या जवळच्या इथूनच गणपती आम्ही आणणार आहेत बसवण्यासाठी. तर चला, आमचा कसा गणपती आहे तो तुम्ही पहा व्हिडिओमध्ये. मी पूर्ण व्हिडिओमध्ये डिटेल तुम्हाला दाखवून आहे गणपती. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया, गणपती आपला आणूया. तर चला.
ते दोन्ही बी ह्याला आणले का?
हां, हाय दुसरा घरात तत्पर आपला तत्पर आणला.
कोण?
हाय वस्तू घेऊन एक मिनिट, व्हिडिओ चालू करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. शिस्तात ये मला. थांब थांब. ये शिस्तात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. थांब. ये शिस्तात ये. ये. गणोबा आहे ना? गणोबा. किती रुपये? किती रुपये? नाही ना, असं की मोरया, गणपती बाप्पा मोरया. शिस्तात ये. थांब. थांबा, उभा राहायचं. शिस्तात ये, शिस्तात ये, शिस्तात, शिस्तात ये. मोरया मोरया, मंगल मूर्ती मोरया. या हळूच. हा.
गणपती बाप्पा मोरया. पुढे जा जरा. विघ्नहर्ता मोरया, तूच निर्माण केलेल्या विश्वाच्या पसाऱ्याला सावरे बाबा गणराया मोरया. ही माझी मिसेस आहे, गणपतीला ओळख आहे. गणपती आगमन. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. पदर घ्या डॉक्टर जरा. गणपती बाप्पा मोरया मंगल. साईडला मनीषा, तो उभे इकडे उभा साईडला, आर्यांच्या बाजूला उभा मनीषा. यश हळूहळू. गणपती बाप्पा मोरया. थांबा त्याला आतमध्ये पहिलं. ये. गणरायाचे आगमन झालेले आहे आमच्या घरामध्ये. गणेशाचे आगमन झालेले आहे घरामध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे. ठेव मनीषा, धर धर की, धर की तो धर धर धर, शिस्तात शिस्तात ठेवा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणेश गणेश. हे आमचे घरातील बाप्पाचे आगमन झालेले आहे. बाप्पा आमच्या घरात आलेले आहेत. बाप्पा तुमची कृपादृष्टी आमच्यावर कायमस्वरूपी अशीच राहू द्या.
गणपती इकडे, हा गणपती.
गणपतीचे आमच्या घरात आगमन झालेले आहेत. हे आमचे बाप्पा, ही बी माझी मिसेस, हा लहान मुलगा आणि हा मोठा मुलगा आहे. मोठ्या मुलग्याने ह्यावेळेस गणपतीची मूर्ती घेतलेली आहे. पाहू शकता कशी वाटली तुम्हाला मूर्ती. अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळते गणपतीचे. तर नवीन असेल तर Haridas Pawar YouTube channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये गणपतीची आशाबद्दल.